मेळघाटच्या Dharani तालुक्याअंतर्गत येणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून हरित क्रांतीचे स्वप्न दाखविणाऱ्या महत्वाकांक्षी गडगा मध्यम प्रकल्पाचे काम अंतिम टप्प्यात असून सिंचन सुविधा बहाल करण्याच्या उद्दिष्टाने संपूर्ण तालुक्यात जलवाहिनीचे काम युद्धस्तरावर सुरू आहे. गंभीर बाब अशी की सदर गडगा मध्यम प्रकल्पाच्या जलवाहिन्यांचे काम संबंधित कंत्राटदार कंपनीच्या मनमर्जीप्रमाणे आणि संबंधित विभागाच्या दुर्लक्षामध्ये केले जात आहे. तांत्रिकदृष्ट्या जर बघितले तर जलवाहिन्यांचे काम पोकलँडद्वारा खोदकाम करून त्यामध्ये मोठे मोठे पाईप टाकले जात आहे. महत्त्वपूर्ण बाब अशी की सदर पाईप टाकताना संबंधित विभागाचे संपूर्ण दुर्लक्ष झाले असून कुठे चढ तर कुठे उतार अशा पद्धतीने पाईप टाकल्याचे काम सुरू आहे. भविष्यामध्ये शेतकऱ्यांना सिंचन सुविधा बहाल करताना जलवाहिन्यांच्या पाईपमध्ये जास्त प्रमाणात चढ असल्याने पाण्याचा प्रवाह कमी होऊन सिंचन सुविधा शेवटपर्यंत पोहोचणार की नाही हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांचा गडगा मध्यम प्रकल्प हा ड्रीम प्रकल्प असून प्रकल्पाचे काम उत्कृष्ट दर्जाचे आणि लवकरात लवकर पूर्ण व्हावे याकरिता आमदार राजकुमार पटेल कटिबद्ध असल्याचे दिसून येत आहे. मात्र दुसरीकडे तालुक्यात सुरू असलेल्या तब्बल अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या जलवाहिन्यांच्या कामावर संबंधित अभियंता उपस्थित असल्याचे दिसून येत नाही. इतकेच नव्हे तर जलवाहिन्यांकरिता वापरात आणलेले पाईप सुद्धा अंदाजपत्रकानुसार नसल्याची चर्चा काही शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे. संबंधित लघुपाट बंधारे कोट्यवधी रुपयांच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाकडे दुर्लक्ष केल्यामुळे भविष्यात गडगा मध्यम प्रकल्पाचे पाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोहोचणार का हे सध्या तरी सांगणे कठीण आहे. वेळी जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी गडगा मध्यम प्रकल्पाच्या कामाकडे विशेष लक्ष घालून संबंधित अधिकारी, कर्मचारी आणि अभियंत्यांना कडक निर्देश देण्याची सक्त गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमद सोबत जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharani.